Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
भरधाव आयशरने दुचाकीला चिरडले, दुचाकीस्वार लिपिक ठार. khamgaon ते नांदुरा रोडवरील आमसरी नजीक घडला अपघात. भरधाव वेगातील आयशरने दुचाकीला जबर धडक देऊन चिरडल्याने दुचाकीस्वार लिपिकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज 29 मेच्या सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान khamgaon ते नांदुरा रोडवरील आमसरी नजीक घडली. khamgaon येथील रहिवासी प्रदीप दत्तात्रय कुलकर्णी वय वर्षे 52 हे पिंपळगाव काळे येथील जिल्हा परिषद शाळेवर लिपिक म्हणून कार्यरत असून ते आज सकाळी दुचाकी क्रमांक MH 28 AH 5272ने शाळेवर जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान आमसरी नजीक टर्निंगवर समोरून भरधाव वेगात येणाऱ्या आयशर क्रमांक CG 04 NV 6423ने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात प्रदीप कुलकर्णी यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ओमसाई फाउंडेशनच्या पदाधिकारी व पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केले. पोलिसांनी सदर आयशर जप्त केले आहे.